कुठे चाललात, कुठे चाललात? हा कुठे चाललात? अरे कुठे
आलो, दूध घेऊन आलो, दूध घेऊन आलो, ग्लास घेऊन आलो.
जाऊ जाऊ.
आपले जे कार्यक्रम आहे.
<laughs> चला आता तयारी करायची डेकोरेशनची. इथे पूजा चालू आहे. हा काकी काय चालू आहे?
हा. काय हे आमटी पुरणपोळीची.
आमटी, पुरणपोळीची आमटी करते काकी.
हं.
आणि इथे आमचं कुठे गेलं? हा हा भात देवाचा सर्व झालंय, डाळ वगैरे सर्व.
पीठ ते भात झालाय, तिकडे ठेवलाय.
आता आमटी, तिथे डाळ होते, इथे आमची डाळ होते, इथे काकी आमटीला फोडणी देते. आणि आता हे पीठ पाण्यातून काढलं, ह्या कडक आता मळणार ना काकी?
हा, आता मळायचं आहे. पाणी एक तास ठेवला.
पाण्यात भिजून किती तास ठेवलं ते? 1 तास. गेल्या वर्षीचीच रेसिपी.
हा,
<laughs> पुरण करायचं आहे ना काकी?
पुरण झालाय.
झालंय?
हो, करायची आहे.
हा पुरण झालंय, नरम आहे ना आधी, मस्त. तर हे सर्व काकीने आता करून ठेवलं, माझ्यासाठी काहीच नाही ठेवलंय. आता मी जाते बाहेरचं बघते.
हा हा.
हा पुरणपोळी वगैरे करायला घेणार का मला आवाज द्या, मी येते मग.
हो हो.
काय बोलते? ठीक आहे ना?
हा काकी, हा हा आली. काकी आतमध्ये पुरणपोळी करते. अण्णा गेलेत पालखी आणायला. आणि आता ह्यांची देवपूजा चालली आहे. असे सर्वजण बिझी आहेत.
आज घरी देव येणार, त्याच्यामुळे आता ही फुलांची रांगोळी काढते. पण पूर्वी कसं असायचं, सारवण असायचं, मातीची जमीन असायची आणि आपण सारवायचो, हात शेणाने सारवायचं.
सेना
त्याच्यामुळे पहिलं चुन्यांची रांगोळी असायची, चुन्यांची रांगोळी आणि आपली हाताची अशी ना असते वेगळी, हाताने अशी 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 काढतात ती, मला तर काही जमत नाही, पण ती रांगोळी पहिली काढायची.
चुना.
म्हणजे सारवण हे शक्यतो आता कमी झालेलं आहे, त्यामुळे काढणारे काढतात सुद्धा रांगोळी आणि मी सुद्धा काढायची दरवर्षी रांगोळी. पण आता ह्या वर्षी म्हणजे विचार करूनच नाही मी काढली, पण असं फुलं होती म्हणून म्हटलं ह्यावेळी फुलांची रांगोळी काढूया. आणि ऊन आता हे खूप खूप एकदम फुल टॅनिंगचं ऊन आहे बाबा.
इकडून अशी पालखी येणार आमची.
कशी वाटली माझी ही रांगोळी काढलेली? पालखी तिथून येणार तर थोडं सजवतोय. काकी फुगतायत का? अरे वा, पीठ पाण्यामध्ये एक तास ठेवलेल्या आमच्या पुरणपोळ्या, काकीची पद्धत. काय बोलणार काकी?
गेल्या वर्षी पण तशाच केल्या होत्या.
हां. <laughs> आणि टेस्टी आणि पूर्ण घरभर खमंग असा वास पसरलाय पुरणपोळीचा. पूर्णच मैदा ना काकी, गहू बिलकुल घेत नाही.
मैदा, नुसतं मैदा.
हां, छाया खरपूस पुरणपोळ्या दरवर्षी आमच्या देवाला नैवेद्य असतो. गोड झाल्या.
झाले आता दुसरी कराय.
पुरणपोळी म्हटलं तर पूर्ण आपलं राडाच पडतो.
पसारा होऊन जातो पुरणपोळीचा.
म्हणून पहिलं पूर्ण जेवण देवाचं आणि आपलं सगळं पहिलं जेवणच उरकलं ना काकी, आणि शेवटीला पुरणपोळी.
हो, दे पुरणपोळ्या.
आमच्या देवाला फणसाची पण भाजी आहे, आणखीन काय वडे आहेत.
बघते आता पुरणपोळी फुगते का नाही ती.
हां, फुगेल फुगेल.
झाला आता सर्व स्वयंपाक, आता देवाची तयारी करायची
देवाची तयारी पण आता थोडीशी बाकी आहे फक्त.
बाकी आहे. झाली आता.
आता आमची तयारी करायची, देव येणार सकट.
हां,
देवाच्या स्वागतासाठी आम्हाला तयार व्हायचंय. फुगली फुगली फुगली.
पिठानं फुगेल तेव्हा.
हां, फुगली. पुरणपोळीचं फुगणंच महत्वाचं असतं, मग त्या कापसासारख्या होतात नरम.
हे बघ, फुगली.
फुगली, फुगलीच ना, तिला फुगायलाच लागणार. आणि अगदी नरम आहेत, अगदी नरम
खालची बघ, खालची झाले नरम.
एकदम. मग हे काय,
हळदीची चाक उतरायला.
हे पाणी आम्ही पाणी आपण कशासाठी पालखीची चाक उतरवले ना काकी?
चाक, हा देवाची तेच.
हा देवाची. बस नाही बघा.
हां, थोडीशी टाक आपली. आणि ते पाय पाय धुवायचं.
हां,
हे बघ, इकडे दाखव.
त्याच्यामध्ये काकीची पुरणपोळी बघा, दाखवा.
फुगली आहे.
फुगली रे फुगली. दुधाचं पाणी आणि दूध आणि पाणी मिक्स करून हे पालखीचे
पाय धुवायला.
पाय धुण्यासाठी, पाय धुणार पालखीचे. आणि हळदीचं पाणी चाक काढायला देवाची पालखीची.
बाबू असता तर उड्या मारत असता.
बापरे, पालखी बरोबर गेला असता.
1 2 3 4 5 6 7 8.
काय आहे सांगा?
नैवेद्य वाडी मका काय म्हणतात? 1 2 3 4 5 6 7
पुरणपोळीचा नैवेद्य.
हळद पिंजर देऊ काय का अजून याच्यात?
8. पोळीला
हो लागेल, कमी वाटते आपल्याला. ती पण वाडी भरायची आहे ना
3. हां, अंदाजे काय म्हणतात त्याला विचार, वाडीच म्हणतात.
आता.
चालू झालं.
हां,
हां, आम्ही ह्या वर्षी फरसाण हे वेगळं ठेवलेलं आहे दरवर्षी.
काय ठेवलं? हां, दरवर्षी आपण काय ठेवतो, शेवबुंदी वगैरे ना,
हां, ह्या वर्षी जरा बटाट्याचा चिवडा आणलाय.
बटाटा चिवडा. हां, हे तिखटवाले बटाटे चिप्स आहेत, जे मिठाई है ना.
हां, आणि मिठाई
तर ह्यावेळी खेळ्यांना मिठाई आणि बटाट्याचे चिप्स जे पालखीसोबत येणार त्यांना,
देण्यासाठी.
आणि कोल्ड्रिंक.
हां,
आता पालखी येईल थोड्याच वेळात ना आपल्याकडे काकी.
हो
आता हे सर्व भरून ठेवलं आहे, म्हणजे घाई नको आपली, है ना.
ठेवलंय.
आता आम्ही तयार झालेलो आहोत, सर्वजण सगळे रेडी झालो आहोत आणि रांगोळी वगैरे सर्व काढून झालेली आहे. आणि आता आमच्या मानाच्या घरात पालखी येत आहे, अण्णांच्या घरी. ही बघा रांगोळी, अण्णांची घाई.
पालखी आणायला चाललोय.
<laughs> अण्णा हो, बरं आहे बरं आहे.
हा.
लाईन मध्ये उभा राहा आपण, म्हणजे
भाऊजींचा गडगड झाला.
तुम्ही आणले
हा, यांचं पाय धुवा, यांचा पाय धुवा, हे यांचा पाय धुवा.
हो ना.
ठीक आहे, ठीक आहे.
तिकडनं जाणार
आरती ठेवायचे. एक मिनिट हा, जाऊ दे मला. आरती मध्येच आहे. आरती
घे घे पकड.
तू ये म्हटलं, आपली कुठे यायची?
पुढे घे, पुढे.
मागे घे, मागे मागे घे.
मागे घ्या.
अक्षय पुढे घे, अक्षय.
हा या, घामाघूम झालेली आहे सर्व. अण्णा हाय.
काय झालंय?
मंदाताई हो हो.
<laughs>
सुरमर्दिनी सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती निजराजा. एक शब्दी दोन रूपे, आई रमा स्वरूपे, रमा स्वरूपे, ओंकार देवता. आई देवी रमा माता, देवी माता, आरती कुलदेवता, आरती कुलदेवता.
टाकतोय बघ तिकडे. थांब थांब सचिन, सही थांब.
अरे वरचा एकदम.
हा हा, बस बस बस.
हा, बस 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 बस. ये पुढे पुढे ना, बस.
वाईट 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 उठला, वाईट उठला.
थांब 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 थांब, बस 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 बस, ठेव. बस. खाल्लं का आलास? असा घे आणि पाठी बांध.
थांब, देतो जागा तुला.
पालखीला बघते मी.
किती हवंय तुला? तिथे शेणी आहे? शेण आहे? एक करटी दे इकडे.
खावा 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 खावा.
नाही, काय नाही, बाकी नाही काय. हा?
पाच काय पाच तिकडे.
आहे.
माने करून घे आणि येण्या बिण्या सर्व गोष्टी.
दोन माहेर वसनींची राखण ठेवलेली आहे.
हे बाय माझे दोन माहेर वतीने राखण ठेवलेले आहे, ते आपले मान्य करून घे आणि यांना सुखाची सांभाळ.
तो खेळ नाही, तिला पालखी बरोबर आरती घेऊन जायचे, खेळण्यांचा विषय नाही.
पुरे भरा आता.
हा, सगळे ठेव.
अर्धे पण भरायची भरा पुरे. हा, हातावर घे वर, हातावर वाटलं तर
होय होय,
हातावर वतायचं.
चालते.
हा, आणि मग हा हातावर वत आणि दोन दाणे टाकायचे ताटात.
डायरेक्ट वाचायचं नाही ताटात. हा, अशा 5 चमचा काय.
हा.
खालीच घे घरच्या वाट्या दोन. हो, बरोबर.
हे बाय माझे.
आपल्या मान्य करून घे. त्यांच्या घरात मुलावाचा ढोरावाचा धंद्यापर्यंत पोलीस चालीस सर्व.